नमस्कार मित्रांनो, nursing एक ईश्वर सेवा मी आरोग्यदूत या चॅनलमध्ये मी अक्षया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत GNM 1st इयरचा इम्पॉर्टंट क्वेश्चन. कारण हा क्वेश्चन जो आहे तो आता जी 2023ची जी एक्झाम झाली त्या ह्याला नोंदी आणि अहवाल डिफरन्सेस विचारला होता, याच्या आधी विचारला होता. तर तुम्ही तो तुम्हाला माहीत असायला पाहिजे, कदाचित रिपीटही करू शकतात. तर तो तुम्हाला आला पाहिजे किंवा विचारला गेल्यास तुम्ही काय लिहाल ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही जर आता माझ्या चॅनलवर नवीन आला असाल, चॅनलवर व्हिजिट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत नक्की कळवा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो किंवा काय प्रतिक्रियाही कळवा. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत आपण नोंदी म्हणजे नोंदी आणि अहवाल म्हणजे रेकॉर्ड्स आणि रिपोर्ट्स. रेकॉर्ड म्हणजे नोंदी, अहवाल म्हणजे रिपोर्ट्स. तर अशा प्रकारे आपण आज व्हिडिओ बघणार आहोत. तर डिफरन्सेस बघूयात. तुम्हाला नेहमी मी सांगते त्याप्रमाणे डिफरन्सेस लिहिताना तुम्हाला अशा प्रकारे क्वेश्चन पेपर वरती लिहायचं आहे. इकडे नोंदी, इकडे अहवाल, ह्यामध्ये दोन लाईन येणार, इकडे एक आपली लाईन ऑलरेडी असते आणि त्याच्यानंतर इथे एक, इथे एक असा क्वेश्चन लिहायचा आहे. तर नोंदी आणि अहवाल आपण बघूया. पहिला डिफरन्स नोंदीचा बघूया. नोंदी या फक्त लिखित स्वरूपात ठेवल्या जातात. नोंदी कशा ठेवल्या जातात तर लिखित स्वरूपात ठेवल्या जातात. परंतु अहवाल हे आपल्याला तोंडी, टेलिफोनवरून, तार करून, दूताकरवी लेखी पाठवता येतात. म्हणजे परंतु अहवाल हे काय, आता व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. काही तुम्हाला समजलं नाही तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यावरती तुम्हाला नक्की कळेल. तर अहवाल हे म्हणजे अहवाल हे कसे आपल्याला तोंडी, टेलिफोनवरून, तार करून, दूताकरवी लेखी पाठवता येतात. आता प्रत्येक कामाच्या नोंदी कामाच्या ठिकाणीच ठेवाव्या लागतात. आता प्रत्येक कामाच्या नोंदी ह्या कामाच्या ठिकाणीच ठेवाव्या लागतात. पण अहवाल हे काय कार्यालयाच्या बाहेर पाठवावे लागतात. अहवाल कसे कार्यालयाच्या बाहेर पाठवावे लागतात. तिसरा डिफरन्स आहे, नोंदी ही प्रक्रिया सतत चालणारी आहे. उदाहरणार्थ कोणत्याही PHCमध्ये अगर कार्यालयात दैनंदिन कामाच्या नोंदी कराव्या लागतात. नोंदी ही प्रक्रिया कशी आहे तर सतत चालणारी प्रक्रिया आहे. म्हणजे कोणतेही काम केले की त्याची लगेच नोंद ठेवावी लागते, कारण नंतर त्याचा फायदा होतो. कळालं का? तर अहवाल हे विशिष्ट कार्यक्रमांचे किंवा साथीच्या वेळी तातडीचे म्हणून पाठवावे लागतात. अहवाल कसा आहे, विशिष्ट कार्यक्रम किंवा साथ आली तर आपल्याला ते पाठवावे लागतात. समजा अतिसाराची साथ आली तर त्याचे अहवाल म्हणजे किती रुग्ण काय हे अहवाल आपल्याला पाठवावे लागतात. किंवा एखादा आपण कार्यक्रम केला, समजा HB check करण्याचे कधी कधी कार्यक्रम होतात किंवा गोळ्या वाटपांचे कार्यक्रम होतात लोहाच्या, तर त्याचा एखादा कार्यक्रम किंवा विशिष्ट असा कार्यक्रम केला तर ते जे अहवाल असतात ते कार्यक्रमाद्वारे दूताकरवी आपल्याला वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवावे लागतात. चौथा आहे, नोंदी या रोजच्या रोज कराव्या लागतात. नोंदी कशा असतात तर रोजच्या रोज आपल्याला कराव्या लागतात. पण अहवालाचं काय आहे, अहवाल हे ठराविक तारखेला पाठवतात. अहवाल कसं ठराविक तारखेला पाठवायचे असतात DHO ऑफिसला. त्याच्यानंतर नोंदी या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जाऊ शकतात. नोंदी या प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जाऊ शकतात. पण अहवालासाठी ठराविक प्रोफार्मा ठेवला जातो, त्यामुळे सर्व ठिकाणच्या अहवालामध्ये स्टँडर्डायझेशन मेंटेन केले जाते. अहवालासाठी ठराविक प्रोफार्मा असतो, त्यामुळे सर्व ठिकाणच्या अहवालामध्ये स्टँडर्डायझेशन मेंटेन केले जाते. सहावा फरक आहे, नोंदी या सविस्तर असतात. अहवाल हा सांख्यिकी स्वरूपात असतो. नोंदी या सविस्तर असतात, अहवाल कसा असतो, सांख्यिकी स्वरूपात असतो आहे. सातवा आहे, केलेल्या कामाची माहिती लिखित स्वरूपात ठेवणे म्हणजे नोंदी होय. केलेल्या कामाची माहिती लिखित स्वरूपात ठेवणे म्हणजे नोंदी होय. तर वरिष्ठ अधिकाऱ्यांना पुरवलेली माहिती म्हणजे अहवाल होय. केलेल्या कामाची लिखित स्वरूपात माहिती ठेवणे, तर हा फरक तुम्ही फर्स्ट लिहू शकता. केलेल्या कामाची लिखित स्वरूपात माहिती ठेवणे म्हणजे नोंदी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना पुरवलेली माहिती म्हणजे अहवाल होय. आता आठवा फरक आहे, नोंदी या दीर्घकाल स्मरणशक्ती म्हणून काम करतात. नोंदी या काय काम करतात तर दीर्घकाल स्मरणशक्ती म्हणून काम करतात. तर अहवाल म्हणजे माहिती पुरवण्याची पद्धत. अहवाल म्हणजे काय आहे तर माहिती पुरवण्याची पद्धत. नववा फरक आहे, नोंदीवरून संपूर्ण कामाची माहिती मिळते. नोंदीवरून काय होतं तर आपल्याला संपूर्ण कामाची माहिती मिळते. त्याच्यानंतर अहवालावरून कर्मचाऱ्यांच्या कामाची गुणवत्ता समजते. अहवालावरून काय होतं, कर्मचाऱ्यांच्या कामाची गुणवत्ता समजते. दहावा आणि शेवटचा फरक आहे, नोंदी या दीर्घकाळ ठेवता येतात, त्यामुळे रेकॉर्ड्सना प्रशासनाची स्मरणशक्ती म्हणतात. नोंदी म्हणजेच रेकॉर्ड्स, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे यांनाच रेकॉर्ड्सना म्हणजे इथे आले रेकॉर्ड्सना प्रशासनाची स्मरणशक्ती म्हणतात. तर अहवाल हे भविष्यामध्ये होणाऱ्या कृती ठरवण्यासाठी महत्त्वाचे साधन आहेत. अहवाल हे भविष्यामध्ये ज्या कृती होणार त्याच्यासाठी तर ठरवण्यासाठी महत्त्वाचे साधन आहे. तर अशा प्रकारे GNM आणि ANM nursing स्टुडंटनाही हा डिफरन्सेस विचारला जाऊ शकतो, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.